नमस्कार, Ujwala' s kitchenमध्ये तुमचं स्वागत. आज मी पोष्टीक लाडू बनवते. त्यासाठी लागणारे साहित्य हे काजू, बदाम, हे खारीक पावडर, खोबरा किस, हा गूळ आणि हे एक वाटी पीठ घेतलं मी, गव्हाचं पीठ हे एक वाटी. आता चाळून घेते. काजू भाजून भाजून घेते आधी, असे तुपावर थोडेसे भाजून घेते. थोडं थोडेसे तूप वापरते मी. हे बघा, गोदावरी तूप, गाईचे शुद्ध तूप, शुद्ध गाईचे तूप टाकले. आता बदाम भाजून घे. ही खारीक पावडर आहे ती घातली. आता ही खारीक पावडर घातलेली आहे ना, आता ती झाली. मिक्सरच्या भांड्यात ना काजू बदाम घालते. मिक्सरचं भांड आहे त्यात. आता मी खोबरं घालते, खोबरा किस. हं? आता मी हे परातीमध्ये घालून घेते. हे पीठ घालते आता. आता हे गव्हाचं पीठ, हे गव्हाचं पीठ आहे ते घालून घेतलं. आता सगळे एकत्रच आता मी गूळ घालते. पाव किलो गूळ आहे हा. आता गुळाचा पाक झाला, मी आता ना काढून घेते. पूर्ण असा पाक करून घेतला त्याला एकदम. नाही बघ, तू तेल हे टाकते याच्यात. अरे बाबा, त्याच्यावरच पडलं पाहिजे होतं, ते तिकडे गेलं. मी आता काजू बदामची पावडर घातली याच्यामध्ये. ते मी हातानेच घालणार आहे, निघत नाही ना. आता मी फोटो घे ना. झाले माझे लाडू करून, पौष्टिक लाडू. हे लाडू माझे लाडू झाले, पौष्टिक लाडू. मस्त हे गव्हाचं पीठ घालून गूळ, खोबरं, खारीक, खोबरं, काजू, बदाम, गूळ असं घालून आणि साजूक तूप घालून मी हे लाडू बनवले. पौष्टिक हे मुलांच्या हाडांसाठी खूप चांगले. मोठ्यांनी खा, लहानांनी खा, खूप छान लाडू लागतात हे. आणि या ता लाडूंनी ता ताकद, शरीराला ताकद येते आणि बळकट होतं शरीर. आणि गुडघ्यांसाठी, कमरेसाठी खूप चांगले लाडू असतात. गुडघे दुखतात ना, त्यासाठी खारीकची पावडर खूप चांगली असते. याच्यामध्ये घातलेली मी खारीक खारीक खोबरं घातलेले, त्यांनी गुडघे दुखायचे थांबताय. मोठ्या मुलांना चांग मोठ्या माणसांना चांगले, मुलांना चांगले, लहान मुलांना, मोठे मुलं कोणी खा. म्हातारे माणसं असतील तरी चालेल, आजी बाबा त्यांना जरी दिले ना लाडू तरी खूप छान ला चांगले. शरीराची झीज होती ना ती भरून निघते या लाडूंनी. माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा माझा व्हिडिओ. मित्रमंडळी सह सहपरिवार माझा व्हिडिओ लाईक करा. माझे माझा व्हिडिओ पूर्ण बघा. बघितल्या बघित बघितल्यावर thank you.